कालच होळी झाली आहे पहा आणि पाच दिवसांनी रंगपंचमी येणार आहे. रंगपंचमी हा सण आपल्याकडे खूप मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो पहा. कारण रंगपंचमीच्या दिवशी जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे यांचा विवाह झाला होता. विवाहामध्ये सप्तरंग उधळले जातात. त्याप्रमाणे इंद्रधनुष्याचे जे सप्तरंग आहेत त्या रंगांचा आज आपण विचार करणार आहोत. आता इंद्रधनुष्यामध्ये असणारे तांबडा, हिरवा, निळा, पिवळा, जांभळा आणि पांढरा हे जे सप्तरंग आहेत त्याचा सगळ्यात तांबडा रंग हा लाल रंग ऊर्जेचा रंग आहे, ज्याच्यामधून ऊर्जा सगळीकडे पसरवली जाते आणि त्या ऊर्जेने आपल्याला एनर्जी मिळते. पिवळा रंग हा समृद्धी दाखवणारा रंग आहे पहा. शेतं पिकून पिवळी झाली की पिवळा रंग झाला असं आपण म्हणतो. त्याचप्रमाणे नारिंगी, पिवळा आणि लाल या दोन रंगांनी मिक्स झालेला रंग म्हणजे नारिंगी, आणि तो नारिंगी रंग हा समृद्धी, शांतता, सौख्य आणि समृ समाधान आणणारा हा भगवा रंग आहे किंवा ऑरेंज कलरचा रंग आहे, ज्याला बघितल्यानंतर आपल्याला लगेच एनर्जी फील होते. त्याचप्रमाणे निळा, निळा हा आकाशासारखा प्रचंड खोल दृष्टी टाकणारा असा रंग आहे. आकाशी रंग हा शांत, समृद्धी देणारा आणि समाधान सगळीकडे पसरवणारा आणि अंतरंगापर्यंत पोचणारा असा निळा रंग आहे. पिव तांबडा झाला, निळा झाला, पिवळा झाला, हिरवा झाला. आता जांभळा, जांभळा हा रंग सहस्रार चक्राचा आहे, म्हणजे देवीचा रंग आहे आणि हा देवीचा रंग म्हणजे शुभता निर्माण करणारा आहे पहा. जांभळ्या रंगामुळे आपल्याला अध्यात्माची ओढ लागते आणि या ओढीतून आपण मेडिटेशनचा जास्तीत जास्त उपा उपयोजना करतो. आपल्या सहस्रार चक्र म्हणजे डोक्यावर असणारं सहस्रार चक्र म्हणजे हजार कमळ, हजार पाकळ्या असणारं जे कमळ आहे त्याचा रंग हा जांभळा आणि जांभळा रंग आहे की ज्याच्यामध्ये पहा कृष्ण कमळ असतं त्याच्यामध्ये एकशे आठ जांभळ्या रंगाच्या पाकळ्या असतात आणि एकच कृष्ण असतो जो पिवळ्या रंगाचा असतो. आता हिरवा, हिरवा हा समृद्धीचा रंग आहे. हिरवा रंग जिथे जिथे असतो तिथे तिथे शांतता, समाधान आणि समृद्धी असते आणि तो डोळे निववतो, म्हणजे शांतता निर्माण करतो. पहा सुंदर हिरवा हिरवळ आपल्याला दिसली की त्याच्यावरनं आपल्याला चालावासारखं वाटतं आणि पुन्हा ही हिरवळ हवी हवीशी वाटते.
आता पांढरा रंग या सगळ्या रंगांना सामावून घेणारा पांढरा रंग आहे पहा. जर आपण या रंगचक्रामध्ये एक रंगचक्रामध्ये हे सात रंग भरले आणि ती चकती जर गोल फिरवली तर सगळ्यातून आपल्याला फक्त पांढराच रंग दिसतो. म्हणजे पांढऱ्या रंगातून या सगळ्या रंगांची निर्मिती झालेली आहे पहा. प्रिझममधून जर आपण पाहिलं तर या पांढऱ्या प्रिझममधनं या सात रंगांच्या सगळ्या छटा आपल्याला दिसतात आणि त्या तितक्याच ऊर्जावान असतात. आणि रंगपंचमीमध्ये आपण या सगळ्या रंगांचा वापर करतो आणि तो रंग आपल्या जीवनात सदैव राहावा अशी प्रार्थना करतो. तर या रंगपंचमीला खरंच आपण हे सगळे रंग उधळूया आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद याची प्राप्ती करून घेऊया. धन्यवाद.